हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग आपल्या व्हिडिओकडे वळूयात. असिस्टंटच्या बोलण्यावर अधिराजने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, मला समजतच नाही की शेवटी मोहन अंकल काय करायचं म्हटले. त्यांचा मुलगा, त्याची पत्नी एवढे सारे करत आहेत, तरीसुद्धा ते लंडनमध्ये बसून काय काय करत असतील कोण जाणे. त्यांना आता घरी परत येऊन कुटुंबासोबत वेळ घालवायला हवा, पण ते कुणाचं ऐकतच नाहीत. माझे बाबा पण लंडनमध्येच आहेत. माझी त्यांच्याशी बोलणी झाली होती. त्यांनी सांगितलं की ते 2 दिवसांपूर्वी मोहन अंकलला भेटले होते. मोहन अंकल खूपच चिंतित दिसत होते. मी विचारलं की काही समस्या झाल्यास मला पण सांगा. सध्या मी जास्त काही माहिती नाही, पण जितकं मला माहीत आहे ते मी सांगितलं आहे. पण मिस्टर सक्सेनांची नातवंड कृतिका काय हवी आहे? कबीरला माहीत आहे की अनेक बिझनेसमॅनच्या मुली त्याच्यावर फिदा होतात. लग्न करण्यासाठी त्याच्यावर पाठ ठेवून बसतात. मग ती का स्पष्ट सांगत नाही की इशिता त्याची पत्नी आहे आणि ते लग्न करून गेलेली आहे? असिस्टंट हसत म्हणाला, तिचं वर्तन असं आहे कारण ती नाही चाहत की इशिता मॅडमला कुठलीही अडचण येऊ द्यावी. कबीर सरला जिकडे मिळवायचं असतं तिथपर्यंत काहीही करायला ही मुलगी तयार आहे आणि अशा अवस्थेत मॅडमवर आधीच काही कठीण प्रसंग आहेत. तिच्या कुटुंबातही त्यांचे समर्थन नाही आणि कॉलेजमध्ये काही मुलीही तिला खास आवडत नाहीत. म्हणूनच कबीर सरांनी मॅडमच्या चचेरी बहिणीच्या घराजवळ आपल्या बॉडीगार्डला ठेवले आहे. तो राखीच्या प्रत्येक बातमीची त्यांना माहिती देतो. दुसरीकडे कॉलेजमध्ये एक मुलगी आहे जिने अलीकडेच मॅडमला पळवण्याचा प्रयत्न केला होता आणि तिला मारण्याचा प्लॅनही केला होता. कबीर सरांनी वेळेतच तिला पकडून धमकावून ठेवलं. पण म्हणतात ना, कुत्र्याची शेपूट कधी सरळ होत नाही. कबीर सर इशितावर प्रेम करतात की नाही हे मी ठामपणे सांगू शकत नाही. पण जेव्हा ते मॅडमची काळजी घेतात, त्यांना त्यांच्या सुरक्षाबाबत चिंतित असतात, हे पाहून मला खूप चांगलं वाटतं. खरं सांगायचं तर गेल्या कित्येक वर्षात मी सरांमध्ये इतका बदल पहिल्यांदाच पाहिला आहे. आधी सर स्वतः व्यतिरिक्त कुणाच्याही विषयी फार विचार करत नसत. आता ते स्वतःला बाजूला ठेवून फक्त मॅडमबद्दल विचार करतात.
आपण लंडनला गेलो होतो तरीसुद्धा त्यांचं सतत लक्ष मॅडमवर राहिलं. ते नाही चाहत की त्यांच्या अनुपस्थितीत मॅडमला काही अपाय होईल. इतकंच नव्हे तर त्यांनी आपला खास बॉडीगार्डही मॅडमजवळ सोडला होता. जरी सातत्याने तो स्वतःच जवळ ठेवत असतात. अधिराज हसत म्हणाला, तुम्ही अगदी बरोबर बोललात. मला हे जाणून खरंच आश्चर्य वाटलं की इशिताला पोलीस स्टेशनमधून वाचवण्यासाठी तो लगेच इथे आला, जरी तो रुग्णालयात ॲडमिट होता. हे मान्य करावं लागेल की तो इशितासाठी काहीही करायला तयार आहे. मी आशा करतो की या दोघांचे नाते नेहमीच अशीच चांगली राहो. दोघे एकमेकांची काळजी करत राहोत. आता फक्त कबीर लवकर बरा व्हावा. मी त्याच्याकडून विचारून पाहेन की खरंच त्याला इशिता आवडते की नाही. असिस्टंट हसत म्हणाला, हे मला पण जाणून घ्यायचं आहे, कारण आता मी सरांना नेहमी खुश पाहू इच्छितो. एका बाजूला सर आहेत जे मॅडमच्या सुरक्षिततेविषयी सतत विचार करतात. दुसरीकडे सोहेल मित्तल आहे जो सरांचा पाठ सोडत नाही. आता तर मर्यादा ओलांडली गेली आहे. तो इशिता मॅडमचाही पाठलाग करताय. असिस्टंटचं बोलणं ऐकून अधिराजने डोळे थट्टेत उचकटवले आणि विचार केला, सोहेल मित्तल इशिताच्या मागे का लागला आहे? तो इशिताला कसा ओळखतो? कबीर खन्नाशी त्याची वैर आहे हे मला छान माहीत आहे. परंतु तो कबीरचा बदला घेण्यासाठी इशिताचा उपयोग करणार का? जर त्याने अशी काही योजना केली तर मी म्हणेन की त्याला लवकरच फार वाईट परिस्थितीचा सामना करावा लागेल. असिस्टंट हसत म्हणाला, कदाचित असंच काही होऊ शकतं, कारण कबीर सर आता इशिताला कुणाच्या हातात पाहू शकत नाहीत. आजच मी पोलीस स्टेशनमध्ये पाहिलं की अंगद आणि राघव मॅडमच्या नजीक येण्याचा प्रयत्न करत होते आणि सर त्या लोकांना पाहून रागावले होते. मी नेहमी शांतपणे कोपऱ्यात उभा राहून हे सगळं बघत होतो, पण माझी नजर सतत कबीर सरांवर होती. असिस्टंटचं हे ऐकून अधिराज हसला आणि म्हणाला, खरंच मी तर इमॅजिन करत आहे, जेव्हा एखादी मुलगी इशितासोबत दिसेल तेव्हा कबीरचा चेहरा कसा असेल, त्याला काय ईर्ष्या वाटेल. ठीक आहे, आता मला वाट पाहायला कंटाळा येत आहे. एकदा जर मला कबीरसोबत एकटं बसायची संधी मिळाली तर मी नक्की त्याच्या तोंडून सगळंच उघड उघड करून घेईन. पण सध्या तू तुझ्या खोलीत जा.
मी तुझ्यासाठी कॅमेरा बंद करून ठेवला आहे. आपण उद्या सकाळी पाहू की कबीरची स्थिती कशी आहे. काही समस्या झाल्यास मी तुला नक्की कळवेन. पुढच्या दिवशी सकाळी साधारणपणे 4 वाजता कबीरची झोप उघडली. त्याला आपल्या अंगावर काहीतरी जड वाटत होतं. त्याने डोळे चांगलेच उघडून पाहिले तर त्याच्या नजरेसमोर इशिताचा चेहरा होता. इशिताचा चेहरा पाहून कबीरला वाटलं जणू तो एखादं स्वप्न पाहतोय. पण लगेच त्याला जाणवलं की हे स्वप्न नसून वास्तव आहे. म्हणूनच त्याने इशिताला स्वतःपासून दूर सारावं म्हणून हात पुढे केला. पण त्याचा हात हवेतच थांबला, कारण तो तिच्या निष्पाप झोपलेल्या चेहऱ्याकडे एकटक बघत राहिला. झोपेतली इशिता अतिशय गोड दिसत होती. तिला दूर करण्यासाठी जो हात पुढे केला होता तोच हात कबीरने खाली घेतला. त्याने अलगद तिच्या चेहऱ्यावर हात फिरवला, जणू तो तिला जाणून घेत होता. तिच्या ओठांना स्पर्श होताच त्याला तो दिवस आठवला ज्या दिवशी त्याने तिला चोरून किस केलं होतं. त्या आठवणीने कबीरच्या चेहऱ्यावर नकळत एक हलकीशी स्मितरेषा उमटली. पण लगेचच त्याला काल रात्रीचं सगळं घडलेलं आठवलं. ते आठवताच त्याने हळूच इशिताला स्वतःपासून दूर करून तिला नीट बेडवर झोपवलं आणि स्वतः खाली उतरला. त्याने घड्याळ पाहिलं. सकाळचे 4:30 वाजत आले होते. खोलीकडे नजर टाकली आणि त्याला जाणवलं की तो अजूनही अधिराजच्या घरी आहे आणि इशिता देखील तिथेच आहे. ते लक्षात येताच तो लगेच खोलीबाहेर गेला. काही तास उलटून गेले. दरवाजावर टकटक झाली तेव्हा इशिताचीही झोप मोडली. ती दार उघडायला गेली. दार उघडताच तिची नजर अधिराज आणि कबीरच्या असिस्टंटकडे गेली. इशिता अजूनही झोपेतून उठल्यासारखी दिसत होती. असिस्टंट आत येताच त्याने खोलीभर नजर फिरवली, पण कबीर कुठेच दिसला नाही. हे पाहून त्याने इशिताला विचारलं, मॅडम, कबीर सर कुठे आहेत? काल रात्री तर ते तुमच्यासोबतच होते ना? असिस्टंटचं ऐकून इशिता क्षणभर गोंधळली. तिने मागे वळून पाहिलं आणि आश्चर्यचकित झाली, कारण तिथे ना कबीर होता ना त्याचे कपडे. अधिराजही आत आला. त्यालाही दिसलं की कबीर नाही. तो इशिताकडे पाहू लागला. घाबरत घाबरत इशिता म्हणाली, मला माहीत नाही.
काल रात्री तर ते माझ्याबरोबरच होते. मी त्यांचा हात धरून बसले होते. इशिताच्या बोलण्यावर असिस्टंटने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, बहुधा सरची झोप उघडली आणि ते निघून गेले. काही हरकत नाही. मी तुम्हाला घरी सोडतो आणि मग थेट सरकडे जातो. हे ऐकताच इशिता पटकन म्हणाली, नाही, मला घरी जायचं नाही. मला पण तुमच्यासोबत त्यांच्याकडे घेऊन चला. मला पाहायचं आहे त्यांची तब्येत कशी आहे, ते अचानक कसे जाऊ शकतात, तेही या अवस्थेत. त्यांना स्वतःच्या तब्येतीची किती काळजी घ्यावी लागते हे त्यांना ठाऊक आहे. इशिताचं बोलणं ऐकून असिस्टंटनं अधिराजकडे पाहिलं आणि मग इशिताकडे हसत म्हणाला, मॅडम, मी तुम्हाला नक्कीच सरकडे घेऊन गेलो असतो, पण कृपया माझं म्हणणं समजून घ्या. जर सर अचानक निघाले असतील तर त्यामागे काहीतरी कारण असेल. नाहीतर ते निघताना नक्की माझ्याशी भेटले असते. तुम्ही घरी चला. काही वाईट घडलं तर मी तुम्हाला लगेच कळवेन. असिस्टंटचं म्हणणं ऐकून इशिता शांत झाली. अधिराजनेही तिला समजावलं. शेवटी इशिता असिस्टंटसोबत अधिराजच्या घरातून बाहेर पडली. थोड्या वेळात असिस्टंटने इशिताला तिच्या घरासमोर सोडलं आणि स्वतः पुढे निघून गेला. पण इशिता अजूनही कबीरच्या विचारांनी अस्वस्थ होती. तिने चेहऱ्यावरचं चिंतेचं भाव दडवून घरात पाऊल टाकलं. तेवढ्यात कुणीतरी तिला आवाज दिला. ती गार्डनकडे पाहिलं तिने तर तिथे 45 ते 50 वर्षांचा एक माणूस चहा घेत बसला होता. त्याच्याजवळ दुसरं कोणी नव्हतं. इशिताने त्याला या घरात प्रथमच पाहिलं होतं. इशिताच्या त्या क्षणीच्या कपड्यांमुळे ती या घरातली नोकराणीच आहे असं भासत होतं. गार्डनमधला तो माणूस तिला हाताने बोलावतो. इशिता शांतपणे त्याच्याकडे जाते. तो तिच्याकडे गंभीर नजरेने पाहत म्हणतो, सकाळचे 8 वाजायला आलेत आणि तू आत्ता कामावर आलीस? त्या माणसाच्या बोलण्याने इशिता गोंधळून त्याच्याकडे पाहत होती. तो कोण आहे आणि असा का बोलतोय हे तिला काही केल्या समजत नव्हतं. तेवढ्यात तो माणूस पुन्हा म्हणाला, तुमच्या मॅडमनी सांगितलं होतं आज तू बागेची सफाई करणार आहेस. मी इतके दिवस इथे नव्हतो तर इतक्या दिवसात एकदाही बाग साफ केली नाहीस का? तुला दिसत नाही का इथे किती घाण झाली आहे?
आणि त्यानंतर त्यांचं बोलणं ऐकून इशिता आश्चर्याने म्हणाली, आपण कसल्या प्रकारच्या गोष्टी करताय आणि आपण आहात तरी कोण? मी तुम्हाला ओळखतही नाही. मग मी तुमचं ऐकावं का? मी इथे काही नोकर नाही. इतकं ती म्हणाली होती तोच तो माणूस संतापून म्हणाला, तुला माहिती आहे मी कोण आहे? मोहन खन्ना, कबीर खन्नाचा वडील. आणि तू माझ्याशी जबान लावतेस? आज सकाळीच मी इथे आलो. घरात शिरताना मी बाग पाहिली. ती पूर्णपणे अस्तव्यस्त होती. मी माझ्या पत्नीला विचारलं तर तिने सांगितलं की बागेची सफाई करणारी एक मुलगी येते, ती म्हणजे तूच ना, जी इथे साफसफाई करतेस? मग इतके दिवस बाग साफ का नाही केली आहेस? तुला दिसतंय ना झाडं किती वाढून गेली आहेत? हे प्रत्येक आठवड्याला छाटावं लागतं. मोहन खन्नाचं बोलणं ऐकताच इशिताचा गोंधळ अजूनच वाढला. ज्याच्यावरती आता ओरडणार होती तो कुणी साधा माणूस नसून तिच्या नवऱ्याचा वडील आहे हे समजल्यावर ती थक्क झाली. मोहन खन्नानं तिचं गप्प बसणं पाहिलं. टेबलावर ठेवलेल्या कात्रीकडे बोट दाखवत तो म्हणाला, इथे सगळं साधन ठेवलं आहे. हे घे आणि लगेच सफाई सुरू कर. त्याच्या बोलण्यावर इशिता त्याच्याकडे बघत म्हणाली, पण तुम्ही मला जे समजताय तसं अजिबात नाही. तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला आहे. मी तर इथे. इशिता एवढंच बोलणार होती तेवढ्यात मोहन खन्नानं तिला मध्येच थांबवत म्हटलं, पहा, माझ्याकडे वेळ नाही. मला माझ्या बागेवर खूप प्रेम आहे, म्हणूनच मी सर्वात आधी इथे आलो. जर तू माझं ऐकून सफाई केली नाहीस तर मी तुला नोकरीतून काढून टाकेन आणि मला ते करण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. त्यांचं बोलणं ऐकून इशिताला काय करावं तेच कळेना. एक तर तिला कपडे बदलायचे होते. तिच्या कपड्यांमधून येणाऱ्या वासाने ती त्रस्त झाली होती आणि तिनं त्यावेळेस लहानसे कपडे घातले होते. मोहन खन्नानं तिला शांतपणे पाहिलं आणि टेबलावरची कात्री तिच्या हाती देत म्हणाला, चल लाग कामाला. माझ्याकडे अजिबात वेळ नाही. तुला मी एक तास देतोय. एक तासात बाग चमकली पाहिजे. आणि त्यानंतर त्यांचं बोलणं ऐकून इशितानं त्याच्या हातून कात्री घेतली. आधी स्वतःच्या कपड्यांकडे पाहिलं आणि मग मोहन खन्नाकडे बघत ती म्हणाली, मी बाग साफ करीन, पण मला 5 मिनिटं द्या, आधी कपडे बदलून येते. असं म्हणून इशिता झटपट घरात गेली. इशिता आत गेल्यावर मोहन खन्नाच्या चेहऱ्यावर एक खट्याळ हास्य उमटलं. तो चहा पीत स्वतःशीच म्हणाला, म्हणजे तूच आहेस इशिता, कबीर खन्नाची पत्नी? मान्य करावं लागेल, तुझ्या येण्यापासून कबीर खूप बदलला आहे. आता बघूया तू खरंच माझ्या मुलाच्या लायकीची आहेस का नाही. शेवटी तू किती दिवस माझ्यासमोर चांगली दिसू शकशील? आत्तापासून मीच तुझी परीक्षा घेणार आहे. मला जाणून घ्यायचे अखेर तुझ्यात असं काय आहे ज्यासाठी कबीरने तुला निवडलंय आणि बाकी सगळ्यांना नाकारलं. हे विचार करत मोहन खन्ना चहाचा घोट घेत बसला आणि इशिताच्या परत येण्याची वाट पाहू लागला. दरम्यान असिस्टंट अधिराजच्या घरातून बाहेर पडून ऑफिसला न जाता कुठेतरी दुसरीकडे चालला होता. तो फोनवर लोकेशन ट्रॅक करत बसला होता. त्या लोकेशनवर पोहोचल्यावर त्यानं बंगल्याच्या फाटकावरील नेमप्लेट पाहिली. त्यावर स्पष्ट लिहिलं होतं, कबीर खन्ना. असिस्टंट गाडीतून उतरून पटकन बंगल्यात शिरला. त्यानं तिथल्या नोकराला खुणावलं तर नोकरानं वरच्या मजल्याकडे बोट दाखवलं. मग तो शांतपणे वर गेला. तो कबीरच्या खोलीच्या दाराजवळ पोहोचला तेव्हाच दार अर्धवट उघडं होतं. तो थेट आत आला, पण कबीर दिसला नाही. तेवढ्यात बाथरूममधून पाण्याचा आवाज आला म्हणून तो गप्पच सोफ्यावर बसला. थोड्या वेळाने कबीर बाथरूममधून बाहेर आला. सोफ्यावर त्याचा असिस्टंट बसलेला पाहून त्यानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि टॉवेलनं केस पुसायला लागला. तेव्हा असिस्टंटनं शांतता तोडत कबीरला म्हटलं, सर, तुम्ही अचानक असे कसे काय आलात? तुम्ही मला एकदाही सांगितलं नाही. तुम्हाला माहीत आहे ना, तुमच्या सेफ्टीसाठी मी नेहमी तुमच्या जवळ असतो. असिस्टंटच्या या बोलण्याकडे कबीरने पुन्हा दुर्लक्ष केलं. कबीर त्याच्याकडे दुर्लक्ष करत असल्याचं पाहून असिस्टंट सोफ्यावरून उठत म्हणाला, सर, तुम्ही मला इग्नोर का करत आहात? मी असं काय केलंय? हे ऐकताच कबीर रागाने टॉवेल बेडवर फेकत म्हणाला, तुला माहीत करून घ्यायचंय का की तू काय केलं ते? मी तुला सांगितलं होतं ना इशिताला तिथे आणू नकोस, मग तू इशिताला तिथे का आणलंस? कबीरच्या या बोलण्यावर असिस्टंट त्याच्याकडे पाहत म्हणाला, सर, जर मी मॅडमला तिथे आणलं नसतं तर तुमच्या जीवाला धोका निर्माण झाला असता आणि तुम्हालाही माहीत आहे. मी त्यांना काही सांगितलं नसतं तरी मॅडमला आधीच जाणवलं होतं की काहीतरी बरोबर नाही. त्या तुमच्यासाठी खूपच चिंतेत होत्या. मी त्यांना काहीही सांगितलं नाही. जेव्हा त्या घरी आल्या तेव्हा त्यांनी स्वतः तुम्हाला पाहिलं. इतकंच नाही, त्यांनी आम्हाला कोणताही प्रश्नसुद्धा विचारला नाही. मी लंडनमध्ये काय घडलं तेही त्यांना सांगितलं नाही. मी फक्त एवढंच म्हटलं की तुमच्या अंगात ड्रग्ज दिले गेले होते आणि त्याचा परिणाम तुमच्यावर होत होता. तुमच्या ॲलर्जीबद्दलही मी काही सांगितलं नाही. कदाचित त्यांना त्याबद्दल आधीपासूनच थोडी माहिती असेल, पण अचूक काय आहे ते त्यांना माहीत नाही. असिस्टंटचं बोलणं ऐकून कबीर गंभीर होत विचारतो, इशिता कुठे आहे? तू तिला घरी सोडलंस का की अधिराजच्या घरी? त्यानंतर कबीरच्या प्रश्नावर असिस्टंट हसत म्हणाला, नाही सर, मी आधी मॅडमला सुरक्षितपणे त्यांच्या घरी सोडलंय. मग मी तुमच्याकडे आलो. सुरुवातीला मला वाटलं तुम्ही कंपनीत गेला असाल, पण मी तुमचा नंबर ट्रेस केला तेव्हा समजलं की तुम्ही प्रायव्हेट विल्लामध्ये आहात. हे ऐकून कबीर त्याच्याकडे पाहत म्हणाला, तरीसुद्धा तुला इशिताला तिथे आणायला नको होतं. आधीही लंडनमध्ये तू मोठी चूक केली होतीस. तू इशिताला का सांगितलं की मी तिच्याशी बोलू इच्छित नाही, जेव्हा मी तुला असं काही सांगितलंच नव्हतं? लंडनमध्ये मी तुला माफ केलं होतं, पण तू पुन्हा तीच चूक केलीस. यावेळेस मी तुला माफ करणार नाही. कबीरच्या या शब्दांनी असिस्टंट थोडासा घाबरत म्हणाला, सर, लंडनमध्ये मी मॅडमला जर तसं सांगितलं नसतं तर काय सांगितलं असतं? तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात, मॅडम तुम्हाशी बोलू इच्छित होत्या. जर मी त्यांना सत्य सांगितलं असतं तर त्या लगेच लंडनला आल्या असत्या आणि मग तुम्ही माझ्यावर आणखी रागवला असतात. म्हणूनच त्यांना शांत करण्यासाठी मी खोटं बोललो. त्यासाठी जर तुम्हाला अजूनही मला शिक्षा द्यायची असेल तर द्या, पण काल मी जे केलं ते मी परतही करेन, कारण मला माहीत आहे की मी काही चुकीचं केलेलं नाही.
मी वयानेही तुमच्यापेक्षा लहान आहे आणि तुमचा असिस्टंट आहे, तरी मला तुमची खूप काळजी वाटते. तुम्ही एकटे कुठेही जाता तेव्हा मला भीती वाटते की तुम्हाला काही अपाय होऊ नये. असिस्टंटचा शब्द ऐकून कबीर स्वतःच्या अंगाला लोशन लावत म्हणाला, तुझ्या बोलण्याने तर असं वाटतंय जणू एखादी गर्लफ्रेंड माझ्याशी बोलते आहे. पुढे कधीही असे बोलू नकोस आणि मी काही मरत नाहीये म्हणून तुम्ही लोकांनी इतकी काळजी करण्याची गरज नाही. छोटीशी आजारपण होती, आता बरी झाली ना? सध्या हे सांग, लंडनकडून काही बातमी आली का? मिस्टर ओबेरॉयचा ईमेल आलाय का? त्यानंतर कबीरच्या प्रश्नावर असिस्टंटने ताबडतोब फोन काढत सांगितलं, हो, मिस्टर ओबेरॉयचा मेसेज आला होता. काल त्यांनी मला मेसेज केला होता. त्यात त्यांनी म्हटलंय की ते लोक आजच भारतात येणार आहेत. मी तर त्यांना यायला होकारही दिला आहे. तुम्ही सांगा, त्यांच्या राहण्याची व्यवस्था करू का? हे ऐकताच कबीर डोळे बारीक करत म्हणाला, ते लोक इथे येण्यापूर्वी स्वतःची व्यवस्था करू शकत नव्हते का? असो, त्यांचं येणं, राहणं, खाणं, पिणं याची सगळी व्यवस्था कर. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मिस्टर ओबेरॉयच्या मुलाला कुठल्याही परिस्थितीत हे कळता कामा नये की इशिता माझी पत्नी आहे. नाहीतर तो स्वतःच्या फायद्यासाठी ही बातमी मीडियात देईल आणि मला नको आहे की इशिता कोणत्याही अडचणीत सापडावी. ती जशी सध्या मोकळेपणाने फिरते आहे तशीच ती कायम फिरावी असं मला वाटतं. या सगळ्यांमुळे तिचं स्वातंत्र्य हिरावून घ्यायचं मला नाही. कारण मला माहीत आहे, एकदा का जगासमोर इशिता माझी पत्नी म्हणून आली तर लोक तिला सतत त्रास देतील. अगदी माझे शत्रूही माझ्यावर सूड उगवण्यासाठी तिलाच लक्ष्य करतील. कबीरचं बोलणं ऐकून असिस्टंट हसत म्हणाला, मला माहीत आहे सर, म्हणून तुम्ही तिची काळजी करू नका. पण सध्या तुम्ही इथे आलातच तर आता थेट घरी जाणार आहात की इथून ऑफिसला जाणार आहात? तर आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.